मुंबईतून मोठी बातमी समोर येत आहे. लाडक्या बहिणींसाठी सरकारचा सर्वात मोठा निर्णय झालेला आहे. अखेर उद्या शपथविधी होण्याच्या मार्गावरती असतानाच उद्याच महिलांच्या खात्यावरती सहा हजार शंभर रुपये महिलांसाठी खूप मोठी बातमी. नेमके सहा हजार शंभर रुपये कसे येणार, यासाठी नेमक्या कोणत्या कराव्या लागणार हालचाली, या सगळ्या गोष्टींची माहिती या आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. एकवीसशे रुपयांचा हप्ता येणारच, परंतु बाकीचे चार हजार रुपये कसे येणार याची देखील माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेत. आज संध्याकाळी मोठे आदेश, पाच तारखेपासून महिलांना पैसे भेटण्यास सुरुवात. गेल्या पंधरा दिवसापासून राज्यात निवडणुकांचा माहोल होता. या निवडणुकांच्या दरम्यान महायुती सरकारने लाडक्या बहिणींसाठी वेगवेगळी आश्वासने दिली होती. त्या धर्तीवरती लाडक्या बहिणींना सरकार आल्यानंतर एकवीसशे रुपयांचा हप्ता आम्ही देऊ असे सरकारने जाहीर केले होते. आता सरकार स्थापन उद्याच होत आहे. या धर्तीवरती पहिल्याच कॅबिनेटमध्ये महिलांसाठी मोठा निर्णय झाला. या निर्णयासाठी त्यांचे जवळजवळ दोनशे चाळीस कोटी रुपये खर्च होणार आहेत. त्यामध्ये एकवीसशे रुपयांचा महिलांचा हा हप्ता उद्या सकाळपासून ते रात्रीपर्यंत महिलांच्या सर्वच खात्यावरती जमा होईल. त्यानंतर उरलेले चार हजार म्हणजे किसान हप्ता, किसान क्रेडिट कार्डचा आपला दोन हजार आणि महाराष्ट्र सरकारचे दोन हजार असे मिळून ते पी एम किसानचे दोन हजार महिलांच्या खात्यावरती येतील. त्यानंतर महाराष्ट्र सरकारचे दोन हजार रुपये, ते एकूण चार हजार रुपये महिलांच्या ज्यांच्या नावावरती पाच एकरच्या आत जमीन आहे त्या महिलांच्या नावावरती हे पैसे दर तीन महिन्याला येतात. आता देखील ते पैसे चार हजार रुपये आणि हे एकवीसशे रुपये असे मिळून सहा हजार शंभर रुपयाचा हप्ता उद्यापासून पाच, सहा, सात या तीन तारखांच्या दरम्यान खात्यावरती येईल. त्यामध्ये जवळजवळ दोनशे चाळीस कोटी रुपये खर्च होतील. हा तीन महिन्यातला दुसरा हप्ता असेल. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी सरकारने ही योजना खूप मोठ्या स्वरूपामध्ये अवलंबली असल्याचं यावरून जाणवत आहे. त्यामध्ये दुसरा एक महत्त्वाचा निर्णय झाला आहे, तो म्हणजे कोणकोणते कागदपत्रे आता त्यासाठी आवश्यक आहेत. यामध्ये महत्त्वाची बातमी आज संध्याकाळी दिली गेली आहे, त्या म्हणजे उत्पन्नाचा दाखला आणि वेगवेगळ्या गोष्टी आता त्याच्यामध्ये अवलंबित आहेत. महिलांच्या विविध खात्यांची छाननी आता सुरू झाली आहे. जवळजवळ यातून तीन दोन कोटी चाळीस लाख महिलांच्या मधून जवळजवळ एक कोटी महिलांची कागदपत्रे तपासली गेली आहेत. याच्यापैकी बहुतांश महिलांना आता हे पैसे येणार नसल्याचं सरकारने जाहीर केलंय. यामध्ये कुणाकुणाचं नाव असेल किंवा नसेल याची इत्यंभूत माहिती आपल्या या व्हिडिओमध्ये उद्याच्या व्हिडिओत तुम्हाला दिली जाईल. मात्र ज्या सहा वस्तू आहेत त्या सहा वस्तू जर आपल्या घरात असतील तर त्या महिलांना मात्र येणारा हप्ता मिळणार नसल्याचं सध्या समजतंय. यावरूनच सरकारने मोठा निर्णय घेतला, परंतु यामधून खूप महिलांची नावं कट करण्याचा देखील सरकारने निर्णय घेतल्यामुळे सरकारच्या विरोधात वातावरण महिलांचं तयार होईल अशी शक्यता आहे. त्यामुळे महिलांना हा सहा हजार शंभर रुपयाचा हप्ता उद्यापासूनच तयार होईल. पुढील तीन दिवसामध्ये त्यांच्या खात्यावरती पैसे येतील. कुणाकुणाला हे पैसे येतील त्यांनी कमेंटद्वारे आपली कमेंट व्यक्त करा आणि सांगा की पैसे आलेले आहेत. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसाठी थांबूया. धन्यवाद.